मावळ आम्ही, वादळ आम्ही, अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो रे. तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाची.
Hello check. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेली भूमी आहे. आणि या भूमीमध्ये आपण जर पाहिलं तर कुसगाव बुद्रुक करंडक दोन हजार सव्वीसचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. आज दिवस क्रमांक पाच आणि दिवस क्रमांक पाच मध्ये सामना क्रमांक एक देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. डी इलेव्हन कोटेश्वरवाडी पहिलवान शामदेव दाभाडे स्पोर्ट फाउंडेशन कोटेश्वरवाडी त्यांच्या विरोधामध्ये Shriram cricket club Lonavala C C L. चला दोन टीम कॅप्टन या, विनंती असेल मुख्य व्यासपीठासमोर आपण या ठिकाणी टॉस संपन्न करतोय. तर या ठिकाणी आपण टॉस देखील संपन्न करतोय.
चला तेजस बोर्डे टॉस करतो आपण. सामना हा सहा षटकांचा असेल आणि चेंडू केव्हाही हरवला फुटला तर नवीनच बॉल असेल, याची देखील दखल घ्या. या ठिकाणी आपण टॉस संपन्न करतोय. श्रीराम क्रिकेट क्लब लोणावळा आणि डी इलेव्हन कोटेश्वरवाडी. टॉस का बॉस? डी इलेव्हन कोटेश्वरवाडी या संघाच्या बाजूने आपण पाहिलं तर टॉस पाहायला मिळतोय. आशिष दाभाडे आपल्यासोबत जोडले गेलेत. आशिष, आपण जर पाहिलं तर या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन लोणावळा नगरीमध्ये एक बहारदार स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. टॉस जिंकलाय, निर्णय का असेल?
क्षेत्ररक्षण.
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. Thank you. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर हॅलो चेक, तेजस बोर्डे असतील. तेजस बॅटिंग करायचे, टॉस जर तुमच्या बाजूने गेला असता तर निर्णय का असता?
आम्ही तर बॅटिंगच करणार होतो पहिले.
बॅटिंग करत असताना आता प्रतिस्पर्धी संघाला किती धावसंख्येपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
आम्हाला बॅटिंग करायची.
प्रथम धावा करत असताना किती धावा बनवण्याचा इथे मानस असेल? मैदान जर आपण पाहिलं तर निव्याचे बॉल आहे आणि निव्याच्या बॉलमध्ये आपण गेले चार दिवस पाहिलं तर या मैदानावरती धावा देखील बॅटरच्या बॅटमधून येताना पाहायला मिळाल्या.
समोरची टीम चांगली, सगळी बॅटिंग त्यांची चांगली आहे, तर आम्ही सत्तर ते पंच्याहत्तर धावा करण्याचा प्रयत्न करू.
सहा षटकामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर धावसंख्या करण्याचा मानस या ठिकाणी असेल. Hello check.
हॅलो चेक. दोन्ही टीमला विनंती असेल की आपले हॅलो हॅलो चेक. दोन्ही संघाला विनंती असेल की क्रिक हिरोजचे स्कॅनर पोहोचवा. Hello check
Hello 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 check hello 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 hello
Hello hello check
hello check hello
hello hello
hello.
hello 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 check hello.
hello check hello check. चला या ठिकाणी डावाला देखील सुरुवात होईल. मावळ तालुक्याचे दमदार आमदार सुनील अण्णा शेळके व ओम साई क्रिकेट क्लब कुसगाव बुद्रुक आयोजित कुसगाव बुद्रुक करंडक दोन हजार सव्वीस हा देखना सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आज या स्पर्धेचा लीग स्टेज मधील शेवटचा दिवस आहे. उद्या स्पर्धेचा मेगा फायनल अंतिम सामना ग्रँड फिनाले देखील आपल्याला उद्याच्या दिवसभरामध्ये संध्याकाळच्या सत्रामध्ये पाहायला मिळेल. मॅन ऑफ the सिरीजसाठी एक इलेक्ट्रिक बाईक या स्पर्धेचं मुख्य आकर्षण.
एका बाजूने आपण जर पाहिलं तर डी इलेव्हन कोटेश्वरवाडी पहिलवान शांभव दाभाडे स्पोर्ट फाउंडेशन कोटेश्वरवाडी हा संघ देखील एका लाईनीत, एका रेषेत, एका ओळीमध्ये आपण जर पाहिलं तर मैदानाच्या आतमध्ये देखील जाताना पाहायला मिळतोय. मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन अंतर्गत आपण जर पाहिले तर गेले चार दिवस स्पर्धा संपन्न झाली. आज या स्पर्धेचा पाचवा दिवस आहे. सर्वच्या सर्व हा आपण जर पाहिलं तर मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन अंतर्गत या ठिकाणी संपन्न होतात. मावळ तालुका टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन अध्यक्ष मनोजदादा दाभाडे इन ॲक्शन पहिल्या सामन्यात देखील पाहायला मिळेल. कालच आपण परवा जर पाहिलं तर एम पी एलचा ऑक्शन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. अगदी वडगावमध्ये शिवराज पॅलेसमध्ये एक बहारदार सोहळा एम पी एल ऑक्शन संपन्न झालं. आणि येत्या एकवीस ते सव्वीस जानेवारी ह्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या मावळच्या अभिमानाची, मावळच्या मानाची, सन्मानाची आपली एम पी एल देखील एकवीस तारखेपासून त्या स्पर्धेला देखील सुरुवात होईल. चला बॅटर, चला बॅट्समन सीसीएल लोणावळा, श्रीराम क्रिकेट क्लब लोणावळा देखील एका बाजूला पाहायला मिळेल तर दुसऱ्या बाजूला डी इलेव्हन कोटेश्वरवाडी पहिलवान शांभव दाभाडे स्पोर्ट फाउंडेशन कोटेश्वरवाडी हा संघ देखील मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चला इथे डावाला सुरुवात होतीये. सलामीच्या आघाडीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो. एका बाजूला तेजस, दुसऱ्या बाजूला शनी ही जोडी देखील मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते.
स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांच्या खुशीतून स्वराज्याचं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्यांनी स्वप्न सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज आणि साकार झालेलं स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी आपल्या अंगा खांद्यावरती लिलया पेललं असे धर्मवीर शंभूराजे. या मावळच्या मातीमधून या तिन्ही महापुरुषांना मानाचा मुजरा आहे. दिवस क्रमांक पाच आपण पाहतोय कुसगाव बुद्रुक करंडक दोन हजार सव्वीस. पहिला दिवस जर आपण पाहिला तर स्वराज्य स्पोर्ट फाउंडेशन उर्सा संघाने बक्षीस पात्र फेरीमध्ये प्रवेश करताना देखील पाहायला मिळाला. दुसरा दिवस आपण जर पाहिला तर नॉटी बॉय चिंचोली, तिसरा दिवस नायरा इलेव्हन वराळे आणि कालचा चौथा दिवस क्रांतीवीर स्पोर्ट क्लब नवला कुमरे. आणि आज या स्पर्धेचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसातील पहिला सामना देखील इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. चला इथे डावाला सुरुवात होती. षटक क्रमांक पहिलं मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवरती अभि दाभाडेला आपण पाहतोय. दोन्ही तगडे ताकदवान संघ एकमेकांच्या विरोधामध्ये इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात आहे. अगदीच दोन दिवसापूर्वी सरपंच चषक गोवित्री भातगावच्या मैदानावरती स्पर्धा संपन्न झाली. त्या स्पर्धेमध्ये देखील उपविजेता संघ देखील आपण पाहिलं तर डी इलेव्हन कोटेश्वरवाडी आणि पाचव्या क्रमांकाचा मान पटकावणारा C C L Shriram cricket club Lonavala संघ आहे. दोन्ही विजेते संघ आहे. इथे पहिला चेंडू समोरच्या बाजूला इथे खेळला व्ही शेप मध्ये, मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी असलेले एक सिंगल इथे प्राप्त होते. श्री गणेश मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो इथे स्कोर कार्ड वरती झाला अभि दाभाडे. इथे गोलंदाजी मार्कवरती षटक क्रमांक एक मध्ये पी वन चं षटक आहे.
पुन्हा एकदा अभि तयार असेल ऑन स्ट्राईक तेजस बोर्डे. इथे पहा चेंडू गती परिवर्तन इथे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. तेजसला आपण पाहिलं तर अगदी लेग साईडला इथे चेंडू खेळण्याचा प्रयत्न तेजसचा होता, परंतु अभि देखील चतुर चाणाक्ष गोलंदाज आहे. अभिने देखील एक बहारदार चेंडू हाताळला यष्टांच्या मागे. तदनंतरचं कामकाज आपण पाहतोय यष्टी रक्षकाने केलंय. सहा षटकांचा सामना आहे, पी वनचं षटक आहे. इथे चेंडू वाईट, अतिरिक्त धाव आहे. अतिरिक्त धावेच्या मदतीने ते स्कोर कार्ड पुढे जाईल आणि दोन धावा आपण पाहतोय इथे स्कोर कार्ड वरती बनवल्या गेल्यात. अनेक उलटफेर देखील या स्पर्धेमध्ये आपण होताना पाहिले. आजचा दिवस कोणत्या संघाच्या नावावरती असेल? संध्याकाळच्या सत्रामध्ये ते.